नमस्कार, धक्कादायक बातमी समोर येते. बापाने केला मुलाचा खून, आरोपी जेरबंद. पहा कुठे आणि कसा सविस्तर. सांगोला तालुक्यातील हतीद येथे पोट भरण्याकरिता कोळसा तयार करण्यासाठी आलेल्या बापानेच केला स्वतःच्या मुलाचा खून. याबाबत सविस्तर माहिती अशी की हतीद तालुका सांगोला येथील बिरा बंडगर यांचे शिपी वस्ती शाळेच्या पाठीमागील हतीद गावामध्ये असलेल्या सामायिक जमिनीतील काटेरी झाडे झुडपे तोडून व्यथा कोळसा तयार करण्यासाठी राहण्यास आलेल्या कोळसेवाले येथे वास्तव्यास होते. काल दिनांक 10 डिसेंबर रोजी 7:30च्या सुमारास रोहिदास पवार हा त्याच्या आई गौरी पवार यास शिवीघाळ व हाताने मारहाण करीत असताना वडील रामा किसन पवार हे सोडवण्यासाठी गेले असता त्यास रोहिदासाने ढकलून दिल्याचा राग येऊन वडिलांनी त्याचा मुलगा रोहिदास पवार वय 18 वर्ष याच्या डोक्यात कुऱ्हाडीचे घाव घालून त्याचा निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. डोक्यावरती धारदार कुऱ्हाडीने वार केल्यामुळे रोहिदासाचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. हे कुटुंब कुसुबळे आदिवासी बाडी निजामपूर येथे मूळ वास्तव्यास आहेत. कामानिमित्त सांगोला तालुक्यातील आलेले होते. सदरबाबत बिरा बबन बंडगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सांगोला पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्यातील आरोपी रामा किसन पवार यास ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आहे. 12 जानेवारी रोजी न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. याबाबत अधिक तपास माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सोलापूर ग्रामीण, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सोलापूर ग्रामीण, माननीय श्री अर्जुन भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर उपविभाग पंढरपूर, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे, सांगोला पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक पुजारी हे करीत आहेत. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.